आणि कार्यकर्ते समोर उभे आहेत, त्यांना सर्वांना विनंती या ठिकाणी करतोय की बरोबर स्टेजच्या उजव्या बाजूला येऊन या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हावं. खऱ्या अर्थानं ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहतोय, मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या जाहीर प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या खारघर नगरीमध्ये कार्यक्रमास्थळी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये या जाहीर प्रचार सभेच्या निमित्तानं आगमन होईल. कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण उजव्या बाजूला स्थानापन्न व्हावं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, मराठी अस्मितेचे जनक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा घेऊन ह्या महाराष्ट्रामध्ये आपण वाटचाल करतोय, त्यांनाही विनम्र अभिवादन करतो. या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आत्ताच ज्यांचं आगमन झालं थोड्या वेळापूर्वी, माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्यासोबत आलेले आपल्या सर्वांचे लाडके मावळचे उमेदवार माननीय श्रीरंगप्पा बारणे, माननीय लोकनेते रामशेट्टी ठाकूर साहेब, पनवेलचे भाग्यविधाते प्रशांत ठाकूर, बीजेपी प्रदेशाध्यक्ष विक्रांतजी पाटील, बीजेपीचे प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील आणि सर्व मित्रपक्षाचे सर्व BJP, Shiv Sena, RPI, Rasap, मनसे सर्व मित्रपक्षांचे सर्व सहकारी पत्रकार बंधू आणि समोर बसलेले माझे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण पाहतोय की मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार श्रीरंगप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्व मोठ्या संख्येने जमलेला आहात. सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण पाहतोय की गेले 10 वर्ष बारणे साहेबांनी ज्या लोकसभेमध्ये मावळचा मावळा म्हणून जे काम केलंय ते काम आपण ती 5 मिनिटाच्या भूमिकेमध्ये सांगण्यासारखं काम नाही आहे, परंतु तरीसुद्धा थोडक्यात मोठी माहिती आपल्याला सांगतो की माननीय श्रीरंगप्पा बारणे यांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये 18,438 रुपयांचं काम केंद्राच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये आणलेलं त्यांनी हे काम केलंय. खालील या भागात सर्व आपण पाहतोय आगरी कोळी कराडी समाज मोठ्या बांधवाने आपल्या एकवीरा आईला मानतात आणि त्या एकवीरा आईला 39 कोटी 43 लाख रुपये आपणच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेत आणि त्याचं सुशोभीकरण आपल्या बारणे साहेबांच्या माध्यमातून होणार आहे.
आपण पाहत असाल राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये एक सत्ता असेल तर त्याचे परिणाम काय होतात. पनवेल महानगरपालिकेला आपण पाहतोय की किती दिवस GSTचा मुद्दा थांबला होता. 1665 कोटी GSTचे आपल्याला प्रस्तावित येणाऱ्या कालखंडामध्ये मिळणार आहे आणि 500 कोटी GSTचे थकलेले आपल्याला मिळाले. त्याचं कारण, एकमेव कारण म्हणजे प्रशांत दादा साहेब यांचा झालेला पुरावा, त्याचबरोबर केंद्राचा विषय असल्यामुळं माननीय श्रीरामप्पा बारणे यांनी केलेला पाठपुरावा, या पाठपुराव्याच्या माध्यमातून आपण पाहत असाल की एवढा मोठा निधी आपल्या राज्याला, आपल्या पनवेलकरांना मिळालेला आहे. पाण्याचा प्रश्न असेल तर पाण्याच्या माध्यमातून अमृत योजना अंतर्गत 419 कोटी, हा 419 कोटी हा केंद्र सरकारच्या माध्यमातून आप्पांच्या आणि दादांच्या पाठपुराव्यानं आपल्या पनवेलकरांना मिळालेला आहे, याची मी आपल्याला सर्वांना जाणीव करून देत आहे. आणि याच्यानंतर आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये गेल्या वर्ष 1.5-2 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जी सत्ता पालट झाली, जी कायापालट झाली, त्याच्यातला फरक आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण 3 कुटुंब म्हणून पाहिले गेले. पहिल्या तर राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे आपण कुटुंब प्रमुख म्हणून आपण पाहत होतो आणि असा हा कुटुंब प्रमुख आपल्याला भेटला होता की साधारणतः 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपलं घर सोडून आपल्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त साधारण बाजूला असणाऱ्या 2 किलोमीटरच्या अंतरावरती जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयात जाण्याची तस्ती या कुटुंब प्रमुखांनी घेतली नाही. असे एक कुटुंब प्रमुख आपण पाहिले. परंतु लोकशाहीच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली आणि त्या घटनेने जे अधिकार दिले त्या अधिकारातून आज आपण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे कुठल्या घटनेच्या आधाराने जर मुख्यमंत्री झाले असेल तर ते फक्त बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेच्या माध्यमातून ते मुख्यमंत्री झाले आहेत. आज विरोधक ओरडतायत, आज ओरडतात की संविधान संपवण्याच्या मार्गावरती हा माननीय मोदी साहेबांच्या नावाने ओरडतायत. त्याचं ओरडण्याचं कारण असं आहे की ह्यांच्याकडे दुसरा कुठलाही मुद्दा नाही आहे म्हणून संविधान बदलण्याची घोषणा करतायत. परंतु हे सगळे चुकीची गोष्टी मला वाटते आपल्या सर्वांना नागरिकांना सांगून त्यातनं काय ते साध्य करायचा प्रयत्न हे करतायत. पण हे कधी महाराष्ट्राची जनता हे कधीही मान्य करणार नाहीये. त्याचं कारण असं आहे की ज्या संविधानाच्या माध्यमातून राज्याच्या गेल्या 2 वर्षामध्ये काय पालट झाला आणि त्या संविधाना अनुषंगानं आणि त्या संविधानाला धरून माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आज या देशात या राज्याचं नेतृत्व करतात आणि या नेतृत्वाच्या माध्यमातून आपण पाहत असाल की झालेला कायापालट आपण पाहत असेल की राज्यात ज्या ज्या वेळेला काही घटना घडतात, मग पूर असू, पाऊस असू, कुठलीही घटना घडलेली असेल तर तिथे सर्वात अगोदर पोहोचणारे मुख्यमंत्री म्हणजे आपले एकनाथजी शिंदे साहेब आपण पाहतोय.
रायगड जिल्ह्यामध्ये इर्शाळवाडीला ही घटना घडली गेली आणि त्या घटनेच्या वेळी आपण पाहिलं की अख्खं गाव गडप करण्याचा गडप झालं त्याच्यामध्ये. पण अशा वेळेला हा आपला गोरगरिबांचा नेता माननीय एकनाथजी शिंदे साहेब इर्शाळवाडीसारख्या मोठ्या पावसामध्ये वरती जाऊन तिथल्या सगळ्या नागरिकांची काळजी घेतली आणि पहाटे 6 वाजता या इर्शाळवाडीला पोहोचले. असा मुख्यमंत्री ना पुन्हा होणे हा मुख्यमंत्री आपल्याला लागलेला आहे. आणि यांचे हात बळकट करायचे असेल तर आपल्याला राज्यात आणि केंद्रामध्ये जर एक सत्ता असेल तर त्याचे परिणाम काय होतात हे आपण पाहत असाल की पनवेल महानगरपालिकेला जो GSTचा परतावा मिळाला हा फक्त दोनच संयुक्त यांनी मिळाला आहे, कारण राज्यामध्ये देशामध्ये पनवेलला भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, त्याच्यामुळे हा GSTचा परतावा आपल्याला सर्वांना वेगळा मिळाला आहे. याचा पाठपुरावा करावा लागतोय. पाठपुरावा माननीय विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर यांना केला आहे, परंतु त्याबरोबर आपले लाडके खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांचाही त्यात फार मोठा मोलाचा वाटा आहे. म्हणून आपल्या सर्व नागरिकांना माझी विनंती राहणार आहे की आपण असं व्यक्तिमत्व 96% 94% हजेरी असणारा संसदेमध्ये असणारा हा मावळामधला मावळा हा एकमेव नेता आपल्याला लाभलेला आहे. हजारो कोटी 18,000 कोटी आपल्याला आणून दिल्यानंतर भ्रष्टाचाराचा भ्र सुद्धा अंगावरनं लागलेला नेतृत्व म्हणजे श्रीरंगआप्पा चंदू बारणे. असं जर नेतृत्व आपल्याला लागलं असेल तर आपण सर्वांनी आता वेळेला काय विचार करायला पाहिजे हे वेगळं सांगायची गरज नाहीये. म्हणजे अबकी बार 400 पार कशासाठी असावी? एक हाती सत्ता असेल तर देशाचा आणि राज्याचा विकास होऊ शकतो. या अनुषंगाने आपण सर्वांनी येणाऱ्या 13 तारखेला माननीय आपले सर्वांचे लाडके श्रीरंगआप्पा बारणे यांच्या धनुष्यबाणाला मत देऊन आपण त्यांना विजयी करायचं आहे. आपल्या सर्व बांधवांना भगिनींना एक विनंती असेल की आपण आजूबाजूच्या लोकांना सांगा की भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, रासप या सर्वांची युती आहे, पण सर्वांच्या चिन्हामध्ये ह्या राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या पक्षांची चिन्ह वेगवेगळी असतात. एका बाजूला जर आपण नरेंद्र मोदी दिसतोय तर दुसऱ्या बाजूला आप्पा बारणे दिसत असेल, काही लोकांच्या मनामध्ये साशंकता आहे की मत नेमकं कुठल्या निशाणीला द्यायचं. अशा व्यक्तींना आपण अशा नागरिकांना सावध करायचं आहे आणि आपण धनुष्यबाणाला मत म्हणजे आप्पा बारणेला मत, आप्पा बारणेला मत म्हणजे या पनवेलचे विद्यमान आमदार प्रसन्न ठाकूर यांना मत, प्रसन्नदादाला मत म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मत, आणि सर्वांचा मताचा एक कट्टा केला तर म्हणजे आखरी मत म्हणजे माननीय मोदी साहेब यांना मत, आणि शेवटचा मुद्दा या सर्वांना मत म्हणजे आपल्या देशाच्या प्रगतीला, आपल्या विकासाला मत, हे सर्वांनी लक्षात ठेवावं. आणि येणाऱ्या 13 तारखेला आपण सर्वांनी आपले उमेदवार आप्पा चंदू बारणे यांना धनुष्यबाणा 2 नंबरला बटन दाब.